Shri Swami Samarth सर्वांना. शारदीय नवरात्री उत्सव लवकरच सुरू होत आहे. देवीचे आगमन घटस्थापनेच्या रूपात आपल्या सर्वांच्या घरी होणार आहे. हे 9 दिवस देवीच्या आगमनाने आनंदाने जातात. दुःख, नकारात्मकता आपल्या घरात राहत देखील नाहीत. तर घटस्थापना केव्हा आहे, तसेच घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे, बऱ्याच जणांना माहीत नसतं की घटस्थापना कोणत्या दिशेला करायला पाहिजे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घटस्थापनेची योग्य दिशा काय आहे, तसेच घटस्थापना करतेवेळी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात घ्यायला हव्यात. तर यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता आपण पाहूयात घटस्थापनेचा मुहूर्त काय आहे. घटस्थापना 22 सप्टेंबर 2025 अश्विन शुद्ध प्रतिपदे रोजी आहे. त्याचा शुभ मुहूर्त आहे सकाळी 6:09 ते 8:06. अभिजित मुहूर्त जो आहे तो आहे सकाळी 11:49 ते 12:38. शारदीय नवरात्री उत्सव कालावधी जो आहे तो आहे 22 सप्टेंबर म्हणजेच प्रतिपदेपासून ते आहे 2 ऑक्टोबर म्हणजेच नवमीपर्यंत. आता आपण पाहणार आहोत घटस्थापनेच्या वेळी आपल्याला कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात. तर घटस्थापना करताना घट हा नेहमी पूर्व दिशेलाच ठेवावा. घटामध्ये स्वच्छ नदीचे पाणी किंवा विहिरीचे पाणी भरावे. पूजा करण्याच्या अगोदर संपूर्ण घर स्वच्छ करून घ्यावे आणि संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडून घ्यावे. शक्यतो पूजा करताना नवीन कपडे घालूनच आपण घट बसवायला हवेत. घटासोबतच देवघरातील जे देव आहेत त्या देवांची पण पूजा करायला हवी. देवघरातील देव हे घटाच्या बाजूलाच विड्याच्या पानावरच ठेवायला हवे. देवघरातील देवांची स्नान न घालता कोरडी पूजा करावी. घटस्थापना करण्यासाठी नवीन लाल किंवा पांढऱ्या रंगाचा कपडा वापरावा. घटस्थापना केल्यानंतर घरात पावित्र्य ठेवावे. घटस्थापनेनंतर बेडवर किंवा पलंगावर झोपू नये, जमिनीवर अंथरूण टाकूनच झोपावे. तर शारदीय नवरात्री उत्सव सुरू होत आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या घरात सौख्य, आनंद, शांती, सुख लाभो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. Thank you.